महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
राजकारण कसं बदलत चाललंय बघा. पुरंदरचे Dada Jadhavrao आज 91 वर्षांचे आहेत. त्यांनी 1972 पासून पुढच्या 50 वर्षात 9 वेळा विधानसभा निवडणूक लढवली. प्रत्येक निवडणूक वेगळ्या चिन्हावर लढवली. 6 वेळा ते निवडून आले. जनता पक्ष एकदाच सत्तेत होता, बाकी आयुष्यभर ते विरोधी पक्षात राहिले. जनता पक्षाशी निष्ठा असलेल्या दादा जाधवरावांनी जनता परिवार सोडला नाही. सत्तेत नाही म्हणून लोकांची कामं करू शकत नाही असं त्यांना कधी वाटलं नाही. त्यांनी निष्ठा बदलल्या नाहीत. हे आठवण्याचं कारण म्हणजे आजच पुरंदरच्या संजय जगताप यांनी Congress पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. संजय जगताप यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाच्या अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. आपल्याला आठवत असेल की भोर मतदारसंघातून 6 वेळा आमदार आणि त्यातले दीर्घकाळ मंत्री असलेले अनंतराव थोपटे यांचे पुत्र संग्राम थोपटे हे सुद्धा वडिलांच्या नंतर 3 वेळा निवडून आले होते. 2024च्या विधानसभेला त्यांचा पराभव झाला आणि काही आठवड्यापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षाची वाट धरली. धुळ्याच्या कुणाल पाटील यांचं घराणं तर स्वातंत्र्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीपासून Congress सोबत होतं. त्यांच्या आजोबांची तर थेट नेहरूंशी अशी ओळख पाळख होती. त्यांना सुद्धा 2024 मधल्या पराभवानंतर वर्षभर सुद्धा धीर धरवला नाही. या दोघांच्या पाठोपाठ आता पुरंदरच्या संजय जगताप यांनी Congress चा हात सोडून भाजपच्या तळ्यात उडी मारली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष असला पाहिजे असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निर्धार आहे. त्या दृष्टिकोनातून या सगळ्या घडामोडी घडायला लागल्या आहेत. परंतु संजय जगताप यांचा प्रवेश तेवढ्यापुरताच मर्यादित नाही. Baramati Lok Sabha मतदारसंघावरील पवार कुटुंबाचं वर्चस्व मोडून काढण्याची रणनीती भारतीय जनता पक्षानं आखलेली आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची वाटचाल सुरू असल्याचं दिसून येतं. म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीतलं गणितच बघा. संग्राम थोपटे Congress मध्ये होते, म्हणजे महाविकास आघाडी सोबत होते. त्यांनी Supriya Sule यांचा प्रचार केला. त्यावेळी भोर मतदारसंघातून Supriya Sule यांना 1,43,245 मतं मिळाली होती, तर सुनेत्रा पवार यांना 90,440 मतं. इथं म्हणजे भोर मतदारसंघातून Supriya Sule यांना 52,805 मतांची आघाडी मिळाली होती.
त्याचप्रमाणे पुरंदरमध्ये संजय जगताप Congress मध्ये होते, म्हणजेच महाविकास आघाडीसोबत होते आणि त्यांनीही Supriya Sule यांचा प्रचार केलेला होता. भोर मतदारसंघातून Supriya Sule यांना 1,25,948 मतं मिळाली होती, तर सुनेत्रा पवार यांना 90,667. म्हणजे लोकसभा निवडणुकीला अजून 3.5-4 वर्षांचा कालावधी बाकी आहे. आता वर्षभरातच एवढी पडझड व्हायला लागली तर पुढच्या 3 वर्षात आणखी काय काय होणार आहे याचा अंदाज बांधणं कठीण आहे. परंतु बारामतीचा गड सर करण्याच्या दिशेनं भाजपनं गंभीरपणे वाटचाल सुरू केली आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आता संजय जगताप यांची राजकीय पार्श्वभूमी बघा. Chandukaka Jagtap हे सासवडमधलं बडं प्रस्थ, ते सासवडचे रहिवासी आणि सासवड नगर परिषदेचे ते 1985 ते 92 आणि पुन्हा 2002 ते 2007 या काळात नगराध्यक्ष होते. 1985 सालापासून सलग 7 वेळा ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक होते. 2004 मध्ये काही महिन्यांसाठी ते पुणे स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून गेले. 2008 पासून 3 वर्षांसाठी ते राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष होते, त्याला मंत्रिपदाचा दर्जा होता. तर संजय जगताप हे Chandukaka Jagtap यांचे पुत्र. संजय जगताप 2009 मध्ये पुरंदरमधून अपक्ष लढले होते, तेव्हा त्यांना 33,000 मतं पडली होती. विजय शिवतारे 67,000 मतं घेऊन निवडून आले होते आणि राष्ट्रवादी Congress चे दिगंबर दुर्गाडे 44,000 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यानंतर 2014 मध्ये 73,000 मतं मिळवणाऱ्या संजय जगताप यांचा विजय शिवतारे यांनी 9,000 मतांनी पराभव केला होता. म्हणजे या दोन निवडणुका विजय शिवतारे यांच्याकडून संजय जगताप हरले होते. 2019 मध्ये मात्र संजय जगताप यांनी या पराभवाचा बदला घेतला, त्यांनी विजय शिवतारे यांचा पराभव केला. मात्र 2024 ला संजय जगताप यांचा पुन्हा पराभव करून शिवतारे यांनी आपला गड पुन्हा काबीज केला. काही वर्षापूर्वी संजय जगताप पुणे जिल्हा Congress चे अध्यक्ष होते. विधानसभा निवडणुकीतील पराभवाला एक वर्षही झालेलं नाही, तोवर एकेकाळी जिल्हाध्यक्ष असलेल्या संजय जगताप यांनी Congress पक्ष सोडून थेट भाजपमध्ये प्रवेश केलाय. सत्तेत असल्याशिवाय विकास कामं होत नाहीत असा समज अजितदादा पवार यांनी अलीकडच्या काळात रूढ केलाय आणि तो सगळीकडे रुजायला लागलाय. इथं ज्या Dada Jadhavrao यांनी आयुष्य विरोधी पक्षात काढलं त्यांच्या मतदारसंघातल्या संजय जगतापांना एक वर्ष सुद्धा दम निघाला नाही.
संजय जगताप भाजपच्या वाटेवर असल्याची काही दिवसांपासून चर्चा होतीच. सासवड आणि जेजुरी इथल्या काही Congress च्या माजी नगरसेवकांनी संजय जगतापांना भेटून भाजपमध्ये प्रवेश करावा अशी मागणी केली होती असं म्हणतात आणि त्यांच्या आग्रहामुळे म्हणे त्यांनी प्रवेश केला. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavhan यांच्या उपस्थितीत संजय जगताप यांचा पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी Congress ला निश्चितचपणे धक्का बसलाय, कारण संजय जगताप यांना सोबत घेण्यामागं भारतीय जनता पक्षाचं हे तातडीचं कारण आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, पुणे महापालिका या ठिकाणी आपल्या कुठल्याही पैलवानाची पाठ मातीला लागणार नाही असा विश्वास देतो. येणाऱ्या काळात आम्ही भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि प्रसार करू. जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी तळमळीने शेवटपर्यंत पार पाडण्याचं काम करेन अशी ग्वाही संजय जगताप यांनी भाजप प्रवेशाच्या वेळी दिली आहे. मात्र भारतीय जनता पक्षाचा भर तात्कालिक राजकारणापेक्षा दीर्घकालीन राजकारणावर असतो. म्हणजे एकेकाळी लोकसभेत अवघ्या 2 जागा असलेला पक्ष 300 पर्यंत मजल मारतो, यावरून ते कशा रीतीने वाटचाल करतात हे आपल्याला दिसून येतं. 2029 मध्ये महाराष्ट्राची सत्ता स्वबळावर जिंकण्याचा भाजपचा निर्धार आहे. त्यामुळं पुढच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी Congress यांच्यापासून भाजपनं स्वतःची सोडवणूक करून घेतली तर आश्चर्य वाटायला नको. त्या पार्श्वभूमीवर संजय जगताप, संग्राम थोपटे, कुणाल पाटील हे Congress मधून आलेले नेते भाजपला त्या त्या ठिकाणी निश्चित उपयोगी ठरणार आहेत. धन्यवाद.